श्रीनगर शहरातील सर्वात सुंदर 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, श्रीनगर हे शहर भारतातील सर्वात सुंदर शहरांपैकी एक आहे, ज्याला हेवन ऑफ अर्थ असे म्हटले जाते. परंतु तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की श्रीनगर हा शब्द संस्कृतमधून आला आहे, ज्यातले श्री म्हणजे संपत्ती आणि नगर म्हणजे शहर, याला संपत्तीचे शहर किंवा पवित्र शहर अशी ही ओळख आहे. या व्यतिरिक्त श्रीनगरला काश्मीरचे हृदय असे देखील म्हटले जाते, ज्या शहरात अनेक सुंदर अशी पर्यटन स्थळे आहेत, जी इथे येणाऱ्या पर्यटकांना मोहित करून टाकतात. अशातच आज आपण श्रीनगर शहरातील सर्वात सुंदर 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. जर तुमचा कधी काश्मीरला जाण्याचा योग आला तर तुम्ही श्रीनगर शहरातल्या या 10 ठिकाणांना आवर्जून भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, परिमहाल. परिमहाल हे ठिकाण श्रीनगर शहरातल्या वन ऑफ the best ठिकाणांपैकी एक म्हणून ओळखले जाते, जी जुनी मुघल वेधशाळा म्हणून प्रसिद्ध आहे. डल लेकच्या वर एका टेकडीवर वसलेले हे महाल संपूर्ण श्रीनगरचं आणि तलावाचं अप्रतिम दृश्य दाखवते. परिमहाल हे ठिकाण एकूण 7 टेरेसेसमध्ये बांधलेले आहे, ज्याच्या प्रत्येक टेरेसवर एक वेगळं दृश्य आणि बाग आहे. वरून खाली पाहिलं तर संपूर्ण श्रीनगर आणि डल लेकचा नजारा तुम्हाला इथून पाहायला मिळतो. खरोखरच हे ठिकाण इतकं सुंदर आहे की सूर्यास्ताच्या वेळी इथून दिसणारे दृश्य पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. नंबर 3, जामिया मशीद. श्रीनगरच्या नौहट्टा भागात जुन्या श्रीनगरच्या मध्यभागी वसलेली ही मशीद म्हणजे काश्मीरच्या इस्लामी संस्कृतीचे हृदय आहे. ही मशीद 600 वर्षाहून जुनी असून तिचे शांत आणि भव्य वातावरण प्रत्येक पर्यटकाला आकर्षित करते. इथल्या वास्तुकलेत तुम्हाला इस्लामी आणि काश्मीरी लाकडी बांधकामाचे सुंदर मिश्रण पाहायला मिळते. जामिया मशिदीची वास्तुकला ही काश्मीरच्या पारंपरिक लाकडी शैलीचा सर्वोत्तम नमुना आहे, ज्याला बघताना असे वाटते की प्रत्येक खांब आणि प्रत्येक कोरीव लाकूड हे एक इतिहास सांगते. या मशिदीत जवळपास देवदार वृक्षापासून बनवलेले 370 लाकडी खांब वापरले आहेत. हा प्रत्येक खांब कोरीव आणि मजबूत आहे, ज्याचा छताला सुंदर आधार मिळतो. मशिदीच्या आतमध्ये प्रवेश करताना अशा प्रकारचे सुंदर फाउंटन आणि छोटासा बगीचा पाहायला मिळतो, जो या मशिदीला आणखी आकर्षक आणि भव्य बनवतो. Number 8, tulip garden. Tulip garden ही बाग श्रीनगरमधील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक आहे, जी एशियातील सर्वात मोठी ट्युलिप बाग असून येथे लाखो रंगबिरंगी ट्युलिप्स एकाच वेळी फुलतात आणि ही संपूर्ण बाग इंद्रधनुष्याप्रमाणे चमकते. फक्त एक महिना म्हणजेच मार्च ते एप्रिल दरम्यान इथे फुलांचा उत्सव भरतो, जिथले नजारे पाहून तुम्हाला खऱ्या गार्डनची व्याख्या अनुभवायला मिळते. इथे जवळपास 15 लाखाहून अधिक ट्युलिप्स दरवर्षी फुलतात. दरवर्षी मार्चच्या शेवटच्या आठवड्यात ते एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत श्रीनगरमध्ये ट्युलिप फेस्टिवल साजरा केला जातो, जिथे हजारो पर्यटक भारतातून आणि परदेशातून येत असतात. या उद्यानाचा मुख्य उद्देश काश्मीरमध्ये फुलांचे पर्यटन वाढवणे असा आहे. म्हणूनच आज हे ठिकाण श्रीनगरचे सर्वात लोकप्रिय पर्यटन आकर्षण बनले आहे. नंबर 7, शंकराचार्य मंदिर. शंकराचार्य मंदिर हे श्रीनगर शहरातील एका उंच टेकडीवर वसलेले सुंदर मंदिर आहे.
डल लेकच्या वर एका टेकडीवर वसलेले हे प्राचीन मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. इथून दिसणारा संपूर्ण श्रीनगरचा नजारा खरोखरच अप्रतिम असा आहे. या मंदिराकडे जाणाऱ्या 243 पायऱ्या चढताना मिळणारा अनुभव तुम्हाला एका तीर्थयात्रेसारखा वाटतो. तसेच या मंदिराचे बांधकाम काळ्या दगडापासून झालेले असून ते प्राचीन आर्य स्थापत्य शैलीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. खरोखरच वरून दिसणारे पर्वत, नद्या आणि डल लेक यामुळे ध्यान व साधनेसाठी हे ठिकाण अत्यंत योग्य मानले जाते. नंबर 6, हजरतबल दर्गा. हजरतबल दर्गा हे ठिकाण श्रीनगरमधील एक लोकप्रिय धार्मिक ठिकाण आहे. या दर्गाचा इतिहास 17व्या शतकात सुरू झाला, ज्याला सुरुवातीला अस्सारे शरीफ म्हणून ओळखले जायचे. अस्सारे शरीफ म्हणजेच पवित्र अवशेष असलेले ठिकाण. इथे ठेवलेले पवित्र अवशेष म्हणजेच पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या केसांचा तुरा, ज्याला मोये मुकद्दस असे म्हणतात. हे केस प्रथम मुघल काळात भारतात आणण्यात आले आणि नंतर श्रीनगरमधील या स्थळावर सुरक्षित ठेवण्यात आले. जेव्हा लोकांना हे कळाले की इथे पैगंबरांचे केस आहेत, तेव्हा हजारो मुस्लिम भक्त इथे श्रद्धेने येऊ लागले. त्यामुळे आजही ही दर्गा श्रीनगरमधील सर्वात पवित्र इस्लामिक स्थळ म्हणून ओळखली जाते. नंबर 5, निशात बाग. निशात बाग ही श्रीनगरमधील सर्वात सुंदर आणि प्रसिद्ध मुघल गार्डनपैकी एक आहे, जी डल लेकच्या काठी वसलेली असून इथे तुम्हाला निसर्ग, इतिहास आणि जिवंत कलेचे सुंदर उदाहरण पाहायला मिळते. डल लेकच्या किनाऱ्यावर वसलेली ही बाग गार्डन ऑफ बिल्स म्हणून ओळखली जाते, जिथे तुम्हाला झरे, पायऱ्यांवर रचलेले फवारे आणि पार्श्वभूमीला झेलम नदीचे दृश्य अनुभवायला मिळते. तसेच ही बाग 12 टेरेसेसमध्ये विभागलेली आहे, ज्याच्या प्रत्येक टेरेसवर वेगवेगळे दृश्य आणि डिझाईन असून या 12 टेरेसेसना इस्लामिक राशीच्या 12 राशींचं प्रतीक मानले जाते. प्रत्येक टेरेसवर फुलांची क्यारी, हिरवळ, पाण्याचे झरे आणि कारंजे आहेत आणि मधून जाणारी जलधारा संपूर्ण बागेला दोन भागात विभागते. पाण्याच्या प्रवाहासोबत कारंजाचा आवाज आणि वाऱ्यात हलणारी फुले इथले मुख्य आकर्षण आहेत. नंबर 4, चष्मेशाही गार्डन. चष्मेशाही ही बाग डल लेकच्या पूर्व किनाऱ्यावर आणि झबरवान पर्वतरांगाच्या उतारावर वसलेली आहे. इथून दिसणारा डल लेकचा नजारा आणि पर्वतरांगांचे दृश्य अप्रतिम असून ते इथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करते. या बागेची रचना म्हणजे ही बाग एकूण 3 टेरेसेसवर बांधलेली आहे, ज्याच्या प्रत्येक पातळीवर झऱ्याचे पाणी फवाऱ्यामधून पुढच्या स्तरावर वाहते. हे दृश्य अतिशय सुंदर वाटते. बागेच्या दोन्ही बाजूंना छोटी झाडे, रंगीबेरंगी फुले आणि हिरवेगार लॉन्स आहेत. वरच्या भागात एक पवेलियन म्हणजेच एक छोटं राजमहालासारखं मंडप आहे, जिथून संपूर्ण श्रीनगरचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. Number 3, Shalimar garden. Shalimar बाग ही श्रीनगरमधील सर्वात मोठे आणि सर्वात प्रसिद्ध मुघल गार्डन आहे. डल लेकच्या पूर्व किनाऱ्यावर जबरवान पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेली ही बाग मुघल काळातील बागांच्या कलेचा सर्वोत्तम नमुना आहे. ही बाग श्रीनगरची सर्वात मोठी मुघल बाग आहे आणि तिच्या सौंदर्यामुळे तिला अनेकदा क्राऊन ऑफ श्रीनगर गार्डन्स असं म्हटलं जातं. शालिमार बाग ही पार्शियन चार बाग डिझाईनवर आधारित आहे, जी एकूण 3 भागांमध्ये विभागलेली आहे. यात पहिला भाग सार्वजनिक असून यामध्ये मोठे फाउंटन, झाडांच्या रांगा आणि हिरवेगार लॉन्स आहेत. दुसऱ्या भागात सम्राट जहांगीर आणि त्यांच्या अतिथीसाठी दिवाने खास नावाचा सुंदर मंडप आहे. तर तिसरा भाग राणीचा बगीचा असून यात नूरजहांसाठी राखून ठेवलेला खासगी भाग आहे.
फुलांच्या रांगांमध्ये बसून तिथून डल लेकचा अप्रतिम नजारा पाहायला मिळतो. Number 2, botanical garden. Botanical garden ही बाग श्रीनगरमधील सर्वात हिरवीगार आणि पर्यावरणदृष्ट्या एक महत्त्वाची जागा बनली आहे, जी डल लेकच्या पूर्व किनाऱ्यावर झबरवान पर्वतरांगेच्या पायथ्याशी वसलेली आहे. इथलं वातावरण शांत, हवामान आल्हाददायक आणि परिसर मनाला गारवा देणारा आहे. तसेच बागेतील प्रत्येक भागात फुले, वनस्पती, औषधी झाडे आणि हरित सौंदर्याची झलक पाहायला मिळते. जर कोणाला निसर्ग, झाडे, फुले आणि शांत वातावरण आवडत असेल तर हे ठिकाण त्यांच्यासाठी स्वर्गापेक्षा कमी नाही. Number 1, Dal lake. Dal lake हे श्रीनगर शहरातील सर्वात लोकप्रिय आणि आकर्षक असे पर्यटन स्थळ आहे, ज्याला श्रीनगरचे हृदय म्हणूनही ओळखले जाते. इथे तुम्हाला शांत पाण्यात तरंगणाऱ्या शिकारा म्हणजेच नौका, रंगबिरंगी हाऊसबोट्स आणि सभोवताली पसरलेले बर्फाच्छादित पर्वतरांगांचे दृश्य मंत्रमुग्ध करून टाकते. खरोखरच सकाळच्या धुक्यातून दिसणारा डल लेक म्हणजे एक स्वप्नवत अनुभव आहे. इथे तुम्ही शिकारा राईड घ्या, हाऊसबोटमध्ये एक रात्र राहा आणि तलावाच्या मध्यभागी असलेल्या बाजाराला नक्की भेट द्या, जिथे तुम्हाला काश्मीरी कपड्यांबरोबर शॉल देखील होलसेल दरात मिळतील. तर मित्रांनो, आज आपण श्रीनगर शहरातील सर्वात सुंदर 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही कधी श्रीनगरला गेलाय का आणि तुम्ही तिथे कोणकोणत्या ठिकाणांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.